Star 1 Maharashtra News. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्याचे निर्भीड व्यासपीठ Star 1 Maharashtra News. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सिल्लोड तालुक्यातील शिवना येथील संत धोंडीबा महाराज मंदिराजवळील हाजी सलीम यांचे महाराष्ट्र ऑटो पार्ट्स व वाहन दुरुस्तीचे दुकान फोडून अज्ञात चोरट्यांनी तब्बल 15 लाखांचे साहित्य चोरून नेल्याच्या घटनेला पंधरवाडा उलटत नाही तेच पुन्हा शनिवारी दिनांक 9 रोजी रात्री 2 ते 3च्या सुमारास हिम्मतनगर शिक्षक कॉलनी व संत धोंडीबा महाराज मंदिर परिसरात अशी 4 घरे व एक दुकाने फोडली आहे. यात अंदाजित 1.5 ते 2 लाखांचे साहित्य व 1.5 ते 2 लाख रुपये रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली आहे. 15 दिवसांपूर्वी येथील अजिंठा बुलढाणा राज्य महामार्गावरील महाराष्ट्र ऑटो पार्ट्स व वाहन दुरुस्तीच्या दुकानातून चोरट्यांनी तब्बल 15 लाखांचे साहित्य चोरून नेले. या घटनेचा तपास सुरू असताना शनिवारी रात्री दुसऱ्यांदा दुकान फोडून चोरट्यांनी 1.5 ते 2 लाखांचे साहित्य लंपास केले. या एकाच दुकानातून 15 दिवसांच्या काळात दुसऱ्यांदा चोरी झाली आहे. यासह हिम्मतनगर येथील VK Raut यांची हिरो होंडा कंपनीची दुचाकी चोरून बँकेचे कर्मचारी UR Tadvi यांच्या राहत्या घराचे कुलूप तोडले, मात्र त्या ठिकाणी काही आढळून आले नाही. त्यानंतर शिक्षक कॉलनी भागात भाड्याच्या घरात राहणारे मंगेश सोनवणे राहणार दहीगाव तालुका भोकरदन यांच्या बंद घराचे कुलूप तोडून घरातील 1.5 ते 2 लाखांची रोख रक्कम लंपास केली आहे. शेजारील बँकेचे रोकड शाखा कर्मचारी हर्षल स्वामी यांचेही घराचे कुलूप तोडले, मात्र काही न मिळाल्याने साहित्य अस्ताव्यस्त केले. अक्षय जगताप यांची होंडा डिलक्स दुचाकी वाहन चोरून चोरट्यांनी संत धोंडीबा महाराज मंदिर परिसरातील भारत काळे यांची पल्सर बजाज कंपनीची दुचाकी चोरली आहे. यासह विठ्ठल काळे यांच्या घरातील साहित्य अस्ताव्यस्त केलंय. यापैकी 2 दुचाकी शिवण्यात तर एक अजिंठा येथून सोडून चोरटे पसार झाले. रविवारी सकाळी या घटना एकामागून एक उघडकीस आल्या. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सलीम कुरेशी, सिल्लोड.